Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मजेत राहा. आज आहे शुक्रवार. आता चाललं आहे बघा माझं सगळं कामं सगळे आवरलेली आहेत. हे बघा सगळं जिथल्या तिथे झालेलं आहे. आमच्या पिलूचा आहे बघा फोटो, माझ्या नातवाचा फोटो लावलेला आहे ना विरांशचा. मस्त आता बड्डेच्या वेळेस त्याचं फोटो काढलेले होते ना, त्यातला एक आम्ही फोटो घेतलेला आहे आणि लावलं आहे. हे बघा ते सगळं आवरलेलं आहे. आज आता माझी छोटी मुलगी आता जाईल आंघोळीला. आज नाश्ता करायचा आहे. परवा दिवशी आता साबुदाणा जास्त भिजायला गेलेला होता, तर हे बघा साबुदाणा जास्त भिजवले, हे मी फ्रीजमध्ये ठेवला होता खराब होऊ नये म्हणून. आणि आता मी बटाटा उकडून घेतलेला आहे. हे बघा हे बटाटे उकडून घेतलेत. आता म्हणलं साबुदाण्याचे वडे करूया. मग भाजी पोळी झालेली आहे, आता ह्यांचा डबा भरलेला आहे मी. आता मग फक्त नाश्त्याचीच तयारी नाश्ता करायचा आहे, तयारी करायची. अजून शेंगदाणे थोडे भाजून घेते आणि चटणी करून घेते वड्यासाठी. आज प्रदोष आहे, माझा उपवास आहे. तर हे बघा मी पूजा पण मांडलेली आहे, छोटीशी माझी पूजा, प्रदोषची पूजा. छान वाटतं. महादेवाचा उपवास असतो प्रदोष म्हणजे. ह्या प्रदोष दिवशी ना उपवास खूप जण कडक करतात, म्हणजे खिचडी, साबुदाण्याची खिचडी म्हणा, असं तिखट मीठ काही खात नाही, पण मी खात असते. कचरा टाकते थोडंसं, मी खात असते कारण का यांचं ओरडणं असतं मिस्टरांचं, काय खात नाही काय खात नाही, म्हणलं जाऊ दे आता, म्हणून मी तिखट मीठ खात असते. ते खिचडी खाते. हे बघा मी शेंगदाणे भाजून घेते. हां, मी शेंगदाणे भाजून घेते आणि त्याचं कूट, शेंगाचं कूट करते आणि खोबऱ्याची चटणी करणार आहे. दूध आत ठेवते फ्रीजमध्ये. ताटली दुधाची. आता खोबरं पण काढून मी ना, खोबऱ्याची ओलं खोबरं आहे ना, नारळ वाढवलेलं होतं ना, तर त्याची चटणी करून घेते वड्यासाठी. आता हे गेले आंघोळीला, त्याच्यामुळे पटदिशी आवर. बघा माझी छोटी लागली कामाला आणि हे गेलेत आंघोळीला.
तर माझं लाईट पण गेली होती आत्ता. हे बघ, हे डाव गरम तसंच राहिलं गेलं. हे बघा, मी ना खोबऱ्याची चटणी करून घेतली आणि आता करते आता मी साबुदाणा वडा. ह्याच्यामध्ये बटाटा, जिरे, तिखट, मीठ, हिरवी मिरची नाही घातली मी, तिखट टाकलेलं थोडंसं, कारण का मिरचीचा अंदाज नसतो, कधी तिखट होऊन जातं ना, त्याच्यामुळे मी तिखट टाकलेलं आहे, मिरची नाही टाकली. बघा असे मी तेल गरम झाले. परवा दिवशीच आषाढी एकादशी झाली ना, बघा वडे टाकते मी साबुदाणा वडा. अशा प्रकारे हे साबुदाणा वडा मी करते आहे कढईमध्ये. बघा होत आलेले आता. ह्यांना देते मी नाश्ता पहिल्यांदा आणि मग माझ्या लेकीला देते. जावई येणार आहे. हे बघा साबुदाणा वडा तयार झालेला आहे. हे बघा ह्यांना आता मी देते साबुदाणा वडे दिलेले. धुरकट का दिसायला लागले हो का इथं हे? हा ना, लाईट नाही लागली, अंधार बुडूक दिसायला लागले.
केळ्याच्या हात लागले.
हो का? नाश्ता झाला यांचा, साबुदाणा वडा त्यांना दिलेला आहे ना. आता माझ्या लेकीला देते अशी ही चटणी आणि साबुदाणा वडा.
हा. बघ, पुणे विद्यापीठात मुलींना 100% फी माफी.
काय हो? हो का? आता जरा बरं दिसायला लागलं.
कसं बसले तुम्ही?
पुणे विद्यापीठात जेवढे कॉलेज पुणे अंडर सिटी आहेत ना, युनिव्हर्सिटीच्या अंडर, सगळ्यांना फी माफ.
आता हां,
8 लाखाच्या आत ना?
हा.
मग आता इंजिनिअरिंगचं?
ठीक आहे, डिक्लेअर केलं त्यांनी.
आपल्या वेळेस पाहिजे होतं, उगीच एज्युकेशन लोन घेतलं.
अरे बापरे, मग काय?
लोन मध्ये तेवढाच पैसा.
अहो, आपली वेळ कमी आहे, लोकांची चुकी झाली.
हं?
2-2, 3-3 लाख.
मग त्यांचे डुबले ना आता.
ते मी करते, तू खा.
नाही केले मी, चल तू खावं.
खा करते, एक तरी खा पटकन.
एक खाते मी.
मी एकच खाणार आहे.
नाही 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 का
ते फुटेल वाटतं बाहेर येते.
नाही बोलणार. ए
तू दोन खा, मी एक खाते.
बंद. नाही नाही नाही, मी एकच खाणार आहे.
मला नको.
अगं मी साबुदाणा वडा खाते. या तुम्ही पण सगळेजण
बघितलं का बायका असतात.
साबुदाणा वडा खायला. हां.
हार्दिक पांड्या आणि नताशा.
लग्न केलं, मुलगी झाली.
आता त्याला वास कळायला लागला, आधी नाही कळायचं.
<laughs> तर तसं स्वच्छतेची सवय लागली. छोटी आमची ना सगळीकडे फिरून फिरून खाणं चालू आहे तिचं. आता मी निघते, मला झालं आहे उशीर. निघते आता मी माझ्या लेकीकडे, छोटूकडे. अगं कॉर्ड्स नाहीच दिसत माझी बाई.
ए बेडवर बघ,
नाही हो.
थांब होती.
नीट बघ.
मी देते थांब.
चला आता माझी कॉर्ड्स काय सापडे ना.
इकडे.
कुठे?
बेडवरचा खरा अर्थ बेडवर.
<laughs> चला हे आता असं गडबड
हळू जावा, दात पाडू नको.
नाही ग बाई. चला आता नाश्ता बिष्टा सगळं करून आता मी निघाले आमच्या छोटूकडे, म्हणजे माझ्या मोठ्या लेकीकडे निघाले आता. गडबड बघा. चल पिल्लू बाय, खाऊन घे आणि प्रतीक आले तर त्याला करून दे. चला हो साहेब, बाय. चला आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.